सन्माननीय सदस्य shankarmandekar.
अध्यक्ष महोदय, उद्योग आणि ऊर्जा विभागावर बोलण्यास मी उभा आहे. मी गेली अनेक दिवस भोर येथील उतरोली वडगाव या एम आय डी सीच्या प्रकल्पाला मंजुरी देण्याची मागणी करत करतोय. गेली बत्तीस वर्ष झाले हा विषय प्रलंबित आहे. एम आय डी सीवर शिक्के शेतजमिनीवर एम आय डी सीचे शिक्के पडलेले आहेत आणि लोक शेतजमीन देण्यास सुद्धा तयार आहेत, परंतु काही अडचणीमुळं गेले अनेक वर्ष हा विषय प्रलंबित आहे आणि हा विषय न संपल्यामुळं खरं तर एम आय डी सी त्या ठिकाणी आली नाही. तेथील तरुणांना ऐंशी ते नव्वद किलोमीटर लांब अंतरावर टू व्हीलरवर जावं लागतं. अनेक वेळा जात असताना अपघात घडतात आणि आपण वृत्तपत्रात पाहिल्यानंतर लक्षात येईल की अनेक वेळा अनेक तरुणांना त्या ठिकाणी आपल्या प्राणास मुकावं लागलेलं आहे. म्हणून हा विषय जर मिळ संपला आणि एम आय डी सी त्या ठिकाणी आली तर या ठिकाणच्या मुलांना आणि नोकरदार वर्गाला चांगली एक संधी होईल आणि या ठिकाणी त्यांना भविष्यकाळात त्याचा चांगल्या पद्धतीचा फायदा होईल. त्याचप्रमाणे माझ्या मुळशी तालुक्यातील मान हिंजवडी या ठिकाणी जे M I D I T park आहे, हे एक सर्वात मोठं I T park आहे, परंतु त्या ठिकाणी जे रस्ते आहेत ते खूप अरुंद आहेत. त्या ठिकाणी मेट्रोची कामं चालू आहेत. अनेक ठिकाणी ओढ्या नाल्यावर अतिक्रमण झालेलं आहे. आत्ता आपण पाहिलं तर त्या ठिकाणी सर्व जलमय झालेलं आहे. पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर पडतोय. मग ह्या सुधारणा झाल्या तर त्या उद्योगांना खऱ्या अर्थानं चालना मिळेल आणि त्या ठिकाणी लाखो लोकांना रोजगाराची संधी आहे आणि ती कायमस्वरूपी राहील. I T पार्कमधील लाईट कालपासून आत्तापर्यंत विचारणा केली, चोवीस तास झालंय I T पार्कमधील लाईट नाही आहे. म्हणजे जगाच्या नकाशावर ज्या गावाचं I T पार्कचं नाव आहे तीच जर अंधारात राहत असेल तर ही मोठी शोकांतिका आहे. आणि त्याचमुळं कोट्यवधी रुपयाचं शासनाचं आणि गो लोकांचं जो नुकसान झालेलं आहे तर त्यामध्ये सुद्धा आपण बदल करावा. तसंच माझा मतदारसंघ भोर राजगड मुळशी आहे. या भागात पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर पडतो. या ठिकाणी अनेक वाड्या वस्त्या आहेत. या वाड्या वस्तीवली लाईट चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष झाले आलेली आहे. ती लाईट आल्यानंतर त्या पूर्वीच्या काळात आपण लोखंडी पोल उभे करायचो. पाऊस जास्त पडल्यामुळं त्या ठिकाणचे संपूर्ण पोल सडलेले आहेत. लाईटच्या तारा खाली लोंबकळत आहेत आणि शेती हा मुख्य व्यवसाय असल्यानं अनेक वेळा अपघात घडतात. त्यामुळे अनेक जनावरं किंवा अनेक व्यक्तींना शेतकऱ्यांना त्या ठिकाणी प्राणास मुकावं लागलेलं आहे. तर यात सुधारणा व्हावं, त्या ठिकाणी निधी मंजूर व्हावा आणि त्या ठिकाणी या लोक कायमस्वरूपी हा विषय मार्गी लागावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे किंवा आपणास ती विनंती करतो. मुळशी येथील हिंजवडी पोलीस स्टेशन आहे. पूर्वी पौड पोलीस स्टेशन होतं आणि ते ग्रामीण भागात होतं, त्यामुळं त्या ठिकाणी लोकांना स सतत संपर्कात सोपं होतं. परंतु आत्ताच्या काळामध्ये ही आमची आठ नऊ गावं जी भुगाव, भुकुम, पिरंगुट, बावधन ही आहेत, ही हिंज पिरंगु प पिंपरी पोलीस स्टेशनला जोडलेली आहेत आणि त्या आयुक्तालयाशी जोडल्यामुळं अनेक लोकांना त्रास होत आहे. जाण्यास हे भाग एका साईडला आणि आमची गावं दुसऱ्या साईडला, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येतात. तेव्हा ती गावं पण परत एकदा आमच्या पौड ग्रामीणशी जो जोडून द्यावी अशा मी सभागृहाला विनंती करतो. धन्यवाद.